नमस्कार, मी श्रेया प्रविण वाघ. मी पुण्यामध्ये डॉक्टर डी वाय पाटील या कॉलेजमध्ये सायकोलॉजी स्टुडंट आहे. तर सारस्वत पब्लिकेशन आयोजित स्पर्धा महाराष्ट्राची उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेसाठी आज मी आपल्यासमोर बाप या विषयावर एक कविता सादर करते. जेव्हा लेकाला घास भरवून तो उपाशी झोपतो, जेव्हा लेकाला घास भरवून तो उपाशी झोपतो, स्वतःच्या दुःखातही तो लेकराला हसवतो. जेव्हा लेकाला घास भरवून तो उपाशी झोपतो, स्वतःच्या दुःखातही लेकराला हसवतो. आणि शब्दानेही बोलून न दाखवता, आणि शब्दानेही बोलून न दाखवता तो राब राब राबतो, तेव्हा माझ्या त्या बापातच मला खरा देव दिसतो. जेव्हा घराला सांभाळण्यासाठी तो कंबर कसतो, स्वतःला विसरून फक्त आपल्या सुखासाठी जगतो. जेव्हा घराला सांभाळण्यासाठी तो कंबर कसतो, स्वतःला विसरून फक्त आपल्या सुखासाठी जगतो, तेव्हा त्याच्या त्या त्यागाने खऱ्या निस्वार्थपणाचा अर्थ कळतो आणि मग माझ्या बापातच मला खरा देव दिसतो. फाटक्या धोतरातला बा, फाटक्या धोतरातला बा जेव्हा आपल्या मुलासाठी नवीन कापडं घेऊन येतो, फाटक्या धोतरातला बा जेव्हा आपल्या मुलासाठी नवीन कापडं घेऊन येतो आणि न चुकता न चुकता आयुष्यभर प्रत्येक दायित्व तो पार पाडतो, तेव्हा त्याच्या त्या प्रेमासाठी शब्दही निशब्द होतो. तेव्हा त्याच्या त्या प्रेमासाठी शब्दही निशब्द होतो आणि मग माझ्या त्या बापातच मला खरा देव दिसतो. धन्यवाद.